महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या संत बाळूमामांच्या भंडारा यात्रेसाठी अभूतपूर्व गर्दी झाली होती. आज आदमापूरमध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामांच्या रथाचं आगमन झालं. बाळूमामांच्या 19 बग्ग्यातून महाप्रसादासाठी आणलेल्या मेंढ्यांच्या दुधाच्या घागरी एकत्रित करून बाळूमामांच्या रथातून विधीपूर्वक नेण्यात आल्या. हा कार्यक्रम अत्यंत धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आदमापूरमध्ये आजपासून 3 दिवस भंडारा उत्सव साजरा होणार आहे. बाळूमामांच्या नावानं चांगभलाचा जयघोष करत भंडाऱ्याची मुक्तहस्ते उधळण करत ढोल कैताळाच्या गगनवेधी आवाजात निढोरी आदमापूर मार्गावर आज रथोत्सव झाला. बाळूमामा देवालयाचे मानकरी कर्णसिंह धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते रथाची पूजा झाली. यानंतर तब्बल 4 तास चाललेल्या रथोत्सवातून हजारो भाविक भक्तिरसात तल्लीन झाले. ढोल कैताळाच्या आवाजात आणि हलगी घुमक्याच्या ठेक्यावर हजारो भक्तगण आणि अश्व देखील नाचत होते. बाळूमामांच्या नावानं चांगभलाचा गजर दुमदुमत होता. काही उत्साही भक्तांनी तर जेसीबीतून भंडाऱ्याची उधळण केली. राजस्थान आणि मध्य प्रदेशमधील धनगर बांधवांनी सुमारे 50 लाख रुपये खर्चून दिलेल्या रथामध्ये बाळूमामांची 138 किलो चांदीची मूर्ती बसवण्यात आली होती. संपूर्ण रथाला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. तर पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस आणि होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान निढोरी येथील रथातून दुधाच्या घागरी नेण्याचा धार्मिक सोहळा आज भक्तिमय वातावरणात पार पडला. भंडारा उत्सवामध्ये खिरीचा महाप्रसाद महत्त्वाचा कार्यक्रम मानला जातो. बाळूमामा स्वतः बकऱ्यांच्या कळपातील मेंढ्यांच्या दुधाची घागर महाप्रसादामध्ये वापरायचे. तीच प्रथा आजही भाविकांनी कायम ठेवली आहे.